सुस्वागतम सुस्वागतम श्री गणरायांच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्यात आणि संतांच्या पदस्पर्शान पावन झालेल्या पुण्यनगरीतील नगरीतील भाविक आणि रसिक प्रेक्षकांचं हिराबाग मित्रमंडळ सहर्ष स्वागत करीत आहे चित्ताकर्षक आणि दिमाखदार चलत चित्र सादर करण्याची भव्य परंपरा निर्माण करणार हिराबाग मित्रमंडळ विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात अजून एक पाऊल पुढे यंदा वर्षात, पदार्पण करताना आपणा समोर सादर करीत आहे गुंडेनगरीत प्रथमच थ्रीडी हरग्राम द्वारा नटराज विश्व नृत्य नटराज विश्व नृत्य राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळा कारुण्य सिंधूहारीण शंभो मजकोन तारी। रुद्र शिवाचा डमरू दुमदुम हे अवघ विश्व जन्माला बारा ज्योतिर्लिंगांपैकी दारुका वनामध्ये काही ऋषी ही तपश्चर्येस बसले होते तप करता करता ते एवढे गर्विष्ठ झाले की ते स्वतःला देवांपेक्षाही श्रेष्ठ मानू लागले कैलास पर्वतावर भगवान शिवशंकरांना हे उमगलं त्या ऋषींना अद्दल घडवण्यासाठी त्यांनी प्रचंड नटराजाचा उद्धारण केलं नटराजाला हरवण्यासाठी ऋषींनी यज्ञ मांडला त्या यज्ञाद्वारे नटराजाच्या अंगावर वाघ सोडला त्या वाघाच कातड अंगावर परिधान केलं त्या यज्ञातून डमरू आला अंगावर आलेला डमरू नटराजानं उजव्या हातात घेतला डमरू म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीच उगम स्थान म्हणजेच ओम का, महाकाय नाग ज्याला नटराजानं आपल्या गळ्याभोवती धारण केलं नाग म्हणजे शिवाला हरवण्यासाठी शेवटचा उपाय म्हणून यज्ञातून अपस्मार नावाचा एक भूटका दैत्य अवतरवा अपस्मार म्हणजे अज्ञा विस्मृती आणि संभ्रम या दैत्याला वरदान प्राप्त होत अपस्मानाला पराभूत करणं शक्य नाही महादेव मी एक उत्तम नाटक ज्याचा प्रभाव नेहमीच परिपूर्ण राहणार तुदा हे स्मरण नाही राहिलं की मी स्वतः नटराज हीच तुझ दमन करण्याची सुरुवात होती अपस्मार पार्वतीचा स्मृतीभ्रंश करून प्रबळ होण्याचं तुझ स्वप्न भंग होतय अपस्मार भंग डाव्या हातात सर्व संहार काग्नी घेऊन नटराजाच विश्व नृत्य सुरू झालं चक्र तांडव म्हणजे सर्जनशीलतेला भय तांडव म्हणजे अज्ञानावर विजय आणि तांडव म्हणजे नटराजाच चैतन्यमय विश्व तांडव ओम नटेश्वराय ओम नटेश्वराय नम खाव्याची संकल्पना प्रसाद नवगिरी मूर्तिका